सुप्रभात, नमस्कार. आमच्या मध्यमवर्गीय मराठी रेसिपी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार आहे, सकाळचे 7 वाजले आहेत. आजचा आमचा रविवारचा नाश्ता स्पेशल म्हणजे भाकरी आणि सुका जवळा फ्राय आणि अंडा भुर्जी अशा प्रकारचा आजचा नाश्ता आहे. तर आमच्या घरील भाकरी बनवण्याची जी पद्धत आहे ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे. भाकरी बनवण्यासाठी पहिले हे पाणी गरम करून त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ भिजवून ठेवलं जातं, त्याला उकळवणे असं बोलतात. तर त्यासाठी पीठ उकडवणीला ठेवलेलं आहे. आता थोड्या वेळाने गॅस बंद करून ते थंड झालं की भाकरी बनवायला सुरुवात होईल. तर आमच्या भाकऱ्या बनवायची जी पद्धत आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, नक्की पहा. तर आपलं भाकरीसाठी हे उकडीचं पीठ तयार झालेलं आहे आणि आमच्या डॉगीसाठी जो भाकरी खात नाही त्याला खास चपात्या कराव्या लागतात, तर त्याच्यासाठी 2-3 चपात्यांचं पीठ, नाहीतर त्याचा नाश्ता बाकी राहील. तर हे उकडीचं पीठ आहे. काही जण थंड पाण्यामध्ये भाकऱ्या करतात, पण थंड पाण्यामध्ये भाकरी केल्यापेक्षा गरम पाणी करून त्यात पीठ भिजत घातलं तर त्याच्या भाकऱ्या खूप छान बनतात. तर उकड घेतलेल्या भाकऱ्या खूप छान होतात, मऊ होतात.
उकड घेतलेली.
त्याच्यासाठी उकड घेणे महत्त्वाचे असते. तर भाकरी बनवण्यापासून, त्याचा गोळा बनवण्यापासून, त्या लाटण्यापासून त्या भाजण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही नक्की पहा.
पर्यंत.
तर भाकरीसाठी पीठ कणिक मळायला सुरुवात झाली आहे. आता हे पूर्णपणे मळून एकजीव केले जाईल आणि मग त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार केल्या जातील. जवळपास याच्या 12 ते 13 भाकऱ्या तयार होतील आणि ते आम्हाला नाश्त्यासाठी खूप होतील.
15.
तर आपली भाकरीसाठी तवा ठेवलेला आहे. आज हा पॅनचा वापर करणार आहोत, कारण भाकऱ्या थोड्या मोठ्या असतात, रेग्युलर चपातीच्या तव्यामध्ये होत नाहीत. आणि ही बुर्जीची तयारी, अर्धा डझन अंडी, 3 मोठे कांदे, कोथिंबीर, मिरची, टॅमॅटो हे सगळं कटिंग केलेलं आहे. आणि आता पहिलं बुर्जी बनवायला सुरुवात होईल
13.
आणि त्याच्यानंतर एक साईडला भाकऱ्या भाजल्या जातील. ही आमच्या डॉगसाठी चपाती ठेवलेली आहे, त्याला 2-3 चपात्या झाल्या की मग भाकरी बनवली जाईल.
चपाती.
हे भाकरीचे गोळे सुद्धा तयार झाले आहेत.
बरेच ठिकाणी आपण बघतो की भाकऱ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात. बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी. ॲक्च्युली सगळ्यांना टेस्ट खूप छान असते. आम्हीसुद्धा बाजरीची भाकरी वगैरे खाल्लेली आहे, नाचणीची सुद्धा खाल्लेली आहे. जिथे जे पिकतं तिथे ते मोठ्या प्रमाणात बनतं, पण हॉटेलमध्ये सुद्धा ज्वारी बाजरीच्या भाकऱ्या मिळतात आणि तांदळाच्या तर खूपच फेमस असतात. तर याप्रमाणे आता या भाकऱ्या लाटून घेतल्या जातील आणि त्यानंतर त्या भाजायला सुरुवात केली जाईल. तर आपल्या चपात्या आपल्या डॉगीसाठी 3 भाजून झालेल्या आहेत. आता नाश्त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केले. पहिलं लसूण व्यवस्थित तेल गरम झाल्यामुळे लसूण खूप लवकर लाल होईल आणि त्याच्यासोबत कांदा, मिरची वगैरे टाकून घेत आहोत. अंडा भुर्जी आणि भाकरी हा सुद्धा मेनू खूप छान लागतो. तर कांदा आता ढवळून घेतला जाईल आणि व्यवस्थित लाल झाला की मग त्याच्यामध्ये टॅमॅटो वगैरे टाकून अंडी फोडली जातील. आता टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची सगळं एकत्र टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हळद, हिंग वगैरे टाकून सर्वात शेवटी अंडी फोडली जातील. चवीपुरती मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडं जास्त टाकावं लागतं कारण अंड्यांना मीठ भरपूर लागतं. कमी असेल तर मीठ भुर्जीला लागत नाही. आता हे सगळं ढवळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, हिंग टाकली जाईल आणि थोडासा मसाला, मिरची टाकलेली आहे पण तरीसुद्धा मसाला टाकला जाईल.
कांदा.
आता थोडा मसाला त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मिरची टाकून सुद्धा मसाला टाकतो कारण त्याच्यामुळे थोडा भुर्जीला तिखटपणा येतो. आणि आता हा मसाला ढवळून झाल्यानंतर सर्वात शेवटचा आयटम म्हणजे आपली अंडी फोडणं. अंडी फोडून गॅस मंद करून ते शिजण्यासाठी ठेवलं जाईल. आता एक एक अंडा ब्रेक करून त्याच्यामध्ये सोडलं जाईल.
रविवार म्हटलं की नॉनव्हेजचा वार. बाय चान्स कधी संकष्टी किंवा काही एकादशी वगैरे आली तर उपवास घडतो, नाहीतर रविवार सर्व घरात असल्यामुळे फुल टाईम नॉनव्हेजच असतं. आणि हे सगळीकडे हीच पद्धत आहे की संडेला मला नाही वाटत कोणी भाजी वगैरे करत असेल. तर अशा प्रकारे अंडी फोडलेली आहे. आता ही ढवळून घेऊन त्याच्यावरती वाफेसाठी झाकण ठेवलं जाईल. व्यवस्थित त्याची घोटाळी केली जाते. सर्व त्याचं बलक वगैरे फुटून सगळं मटेरियल एकजीव झालं की ते झाकण ठेवलं जाईल आणि एक साधारणतः 10-15 मिनिटामध्ये भुर्जी छानपैकी तयार झालेली असेल. आता भुर्जी झालेली आहे. आता आपला शेवटचा टप्पा नाश्त्याचा म्हणजे भाकरी भाजणे, भाकरी लाटणे, भाकरी भाजणे. आमची आजी असताना भाकरी हातावरती लाटायची, हातावरती गोल करायची, पण ती हातावर भाकरी तयार करण्याची पद्धत जसं जसा काळ पुढे चालला आहे ती जात आलेली आहे. खूप जुनी माणसं असतील ओल्ड, तर ती अजूनसुद्धा हातावरती भाकऱ्या लाटतात, पण आपल्याकडे आता पद्धत मॉडर्न युग असल्यामुळे हातावर भाकरी लाटण्याचा प्रकार गेलेला आहे.
करून येते त्याला खाली.
ती आता हातावरती भाकरी लाटण्याचा प्रकार गेलेला आहे, तो आता पोलपाट आणि लाटणीमध्ये कन्वर्ट झालेला आहे. तर आमच्यासुद्धा घरातील भाकरी या पोलपाट आणि लाटणीवरच होतात, गोल होतात, छान होतात. आमची मुलगीसुद्धा आलेली आहे आंघोळ करून, नाश्त्यासाठी तयार आहे. आणि हे आपण पाहू शकता की बुर्जीसुद्धा शिजत आलेली आहे. आता याच्यावरती वाफेवर झाकण ठेवलं जात आहे. तर आपण पाहू शकता की एक साईडला भाकरी भाजायला सुद्धा सुरुवात झाली, कशी गोल गरगरीत झालेली आहे, छानपैकी तयार झाली आहे.
काढा तिकडनं.
आणि दुसरीकडे तर भाकरी लाटली जात आहे. अजून जवळपास 8 भाकऱ्या व्हायच्या आहेत, 3 झाले आहेत, 11 भाकऱ्या झाल्या. हिशोबापेक्षा थोड्या 2 कमी झाल्या, पण भाकरीची साईज खूप मोठी आहे, त्याच्यामुळे ते ॲडजस्ट होणार आहे. तर पूर्वीच्या काळी जी हातावर लाटण्याची पद्धत होती ती आता लोप पावत चालली आहे आणि पोलपाट लाटण्याची पद्धत आलेली आहे. आता ही भाकरीचं असं आहे की एका साईडला लाटा आणि एका साईडला भाजा, तरच त्या छान होतात. आपण जर कागदावरती त्या जमा करून ठेवल्या चपातीसारख्या तर मग ते <clears throat> पीठ सुकलं तर फाटण्याची शक्यता असते. आपण बघू शकता जवळपास पोलपाटाच्या साईजची भाकरी तयार झाली आहे. आता ती भाजण्यासाठी तव्यावरती जाईल. ही तव्यावर टाकलेली आहे.
गॅस फास्ट करा. तवेत पलटू नका.
आता ती थोड्याच वेळात ही भाकरी तयार झाली असेल. आजचा आपला नाश्ता तयार झालेला आहे. भाकरी, बुरुजी, त्याच्यावर सुका जवळासुद्धा आहे आणि बांगडा फ्राय. हे सर्व कालचं राहिलेलं आहे, पण भाकरी आणि अंडा भुर्जी हे फ्रेश आहे. तर आजचा नाश्ता खूप हेवी आहे आणि चवदारसुद्धा. भुर्जीला खूप छान टेस्ट आहे. त्याच्यासोबत बांगडा आणि सुका जवळासुद्धा आहे. तर आमच्या ही भाकरी बनवायची जी पद्धत आहे त्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, नक्की पहा. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सुप्रभात, तुमचा दिवस शुभ जावो.